आणि आता पाहूयात बातम्या विस्तारानं. देशाचे 17वे उपराष्ट्रपती म्हणून रालोआचे उमेदवार C.P. Radhakrishnan यांची निवड झाली आहे. आज झालेल्या निवडणुकीमध्ये 781 खासदारांपैकी 767 खासदारांनी मतदान केलं. राधाकृष्णन यांनी 152 मतांनी रेड्डी यांचा पराभव केला, अशी माहिती निवडणूक अधिकारी PC Modi यांनी दिली.
श्री बुच्ची रेड्डी सुदर्शन रेड्डी को 300 प्रथम वरीयता के मत प्राप्त हुए और श्री C.P. Radhakrishnan को 452 प्रथम वरीयता के मत प्राप्त हुए. चूंकि श्री C.P. Radhakrishnan को अपेक्षित कोटे से अधिक वरीयता के मत प्राप्त हुए, इसलिए राष्ट्रपतीय और उपराष्ट्रपतीय निर्वाचन नियम 1974 के नियम 35 के साथ पठित राष्ट्रपतीय और उपराष्ट्रपतीय निर्वाचन अधिनियम 1952 की धारा 11 के अंतर्विष्ट उपबंधों के अनुसरण में मैं PC Modi, उपराष्ट्रपतीय निर्वाचन 2025 के निर्वाचन अधिकारी एतद् द्वारा घोषित करता हूं कि श्री C.P. Radhakrishnan Bharat के उपराष्ट्रपति के पद पर विधिवत निर्वाचित हुए हैं.
C.P. Radhakrishnan यांना 452 तर इंडिया आघाडीचे उमेदवार बी सुदर्शन रेड्डी यांना 300 मतं मिळाली. रालोआकडे 435 मतांचं संख्याबळ असतानाही त्यांना 17 मतं अधिक मिळाली आहेत. इंडिया आघाडीचे उमेदवार रेड्डी यांना 315 मतं मिळतील असा दावा आघाडीच्या नेत्यांनी केला होता, मात्र प्रत्यक्षात त्यांना केवळ 300 मतच मिळाली. या निवडणुकीसाठी 68 जणांनी आपले उमेदवारी अर्ज दाखल केले होते, मात्र हे दोन वगळता इतर सर्व अर्ज अवैध ठरल्याचं मोदी यांनी सांगितलं. या निवडणुकीसाठी एका खासदारानं टपालाद्वारे मतदान केल्याचंही ते म्हणाले.